हा, नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर अशोक राणा आणि हे आहे marathi darshan. आपण यापूर्वी धर्म परिवर्तन, विनासुंडीचा गणपती आणि धर्मांतराची परिणती या विषयावर चर्चा केली आहे. हे सगळे तीनही विषय एकमेकांशी संबंधित आहेत म्हणून आपण लागोपाठ ही चर्चेला घेतले. आता या ठिकाणी आपण एका आणखी वेगळ्या विषयावर चर्चा करत आहोत, जो विषय आपल्याला फारसा माहीत नसावा, तो म्हणजे बौद्ध धर्मामध्ये गणपतीचं काय स्थान आहे. त्या विषयावर एक पुस्तक जिजाई प्रकाशननी प्रकाशित केलं होतं माझं 2015 मध्ये, म्हणजे याला आता 10 वर्ष होत आहेत. 1 सप्टेंबर 2015 म्हणजे आता या वर्षी त्याला 10 वर्ष होतील. त्याचं शीर्षक आहे बौद्ध गणपती व सरस्वती असं या पुस्तकाचं शीर्षक आहे. या ठिकाणी बौद्ध गणपती नावाचा एक लेख आहे, पहिला लेख. दुसरा लेख आहे चिनी गणपती कांगीतेन. तिसरा लेख आहे बौद्ध धर्मामध्ये जे काही सरस्वतीचा जो स्वीकार केला गेला त्यावर एक लेख आहे. त्यातले त्यात जैन धर्मामध्ये आणि जे स्त्रीरूपी गणपती म्हणून जे बौद्ध धर्मामध्ये स्वीकारले गेले त्याविषयीची माहिती, असे 4 छोटे छोटे लेख आहेत. हा जो पहिला लेख आहे बौद्ध गणपती, तो लिहिण्यामागचा उद्देश असा आहे की औरंगाबाद म्हणजे आजचं जे संभाजीनगर आहे त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचं जो परिसर आहे त्याच्या मागे म्हणजे आपल्या उत्तरेकडे समजा आपण गेलो तर उत्तरेकडे बौद्ध लेण्या आहे आणि त्या बौद्ध लेण्याचा दुसरा जो भाग आहे, दुसरं संकुल जे आहे ते बीबी का मकबरा या एका ऐतिहासिक इमारतीच्या मागचा भाग आहे. या दोन्ही लेण्या मी दोनदा पाहिल्या आणि दोन्ही वेळेस मला काही गोष्टी लक्षात आल्या की या ठिकाणी जी स्थानिक दैवत आहेत त्या काळात त्या बौद्ध लेण्या निर्माण झाल्या, त्या काळामध्ये या परिसरात असणाऱ्या किंवा बौद्धांनी स्वीकारलेल्या जी दैवत आहेत त्या दैवतांच्या मूर्ती या ठिकाणी आहे. साती आसरा ज्याला सप्तमातृका म्हणतो त्याचा शिल्पपट्टा आहे आणि त्याच्या बाजूला गणपतीची मूर्ती आहे. बीबी का मकबरा या इमारतीच्या मागे ज्या बौद्ध लेण्या आहेत त्याच्यामध्येही आहे आणि बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या मागे ज्या बौद्ध लेण्या आहेत त्यामध्ये गणपती लेणं आहे. त्यामध्ये तारा तारा ना भ्रुकुटी तारा या नावाने प्रसिद्ध असलेली ही बौद्ध देवता आहे. ही हिंदू धर्मातही आहे, जैनातही आहे आणि बौद्धामध्ये, तीनही धर्मामध्ये तारा ही मातृदेवता आहे. सप्तमातृका सुद्धा बौद्धांमध्ये आहे, जैनांमध्ये आणि हिंदू धर्मामध्ये सुद्धा आहे.
कारण चालुक्यांनी त्यांना अतिशय महत्वाचं स्थान आपल्या राजवटीत दिलं होतं, एक कुलदैवताचं स्थान म्हणून सप्तमातृका आहे. पण गणपती लेणे मात्र स्वतंत्र आहे. या गणपती लेण्याबद्दल जी काही माहिती उपलब्ध होते ती फार अपुरी माहिती होते, कारण मी ज्या ज्या ठिकाणी वाचली यापूर्वी त्या त्या ठिकाणी भगवान बुद्धाचं प्रवचन ऐकण्याकरता गणपती त्या ठिकाणी आले असं सांगण्यात आलं आहे. अगदी सरकारी प्रसार माध्यम सुद्धा अशा तऱ्हेने सांगतात. पण हे गणपती लेणं हे तंत्र संप्रदायाचं आहे स्पष्ट दिसून पडतं, कारण जी तंत्र संप्रदायाची लेणी आहे किंवा जैन लेणी जी सुद्धा तंत्र संप्रदायाशी संबंधित आहे, त्याला बंद करण्याकरता प्रवेशद्वाराला चा समोरचा भाग जो आहे तो असा बंदिस्त करण्याची व्यवस्था आहे. आता त्या ठिकाणी बरीच पडझड झाल्यामुळे तो दिसत नाही, पण आपल्याला असं दिसतं की ते केव्हा तरी दरवाजा लावता येत असावा, म्हणजे गुप्तपणे काही विधी होत असत आणि त्या तंत्रविधीच्यासाठी अशा तऱ्हेची एक लेणीचं जे स्थापत्य आहे ते वेगळ्या तऱ्हेने बनवलं गेलं आहे. तर इथे आपण प्रवेश केल्याबरोबर आपल्या समोर अगदी मोठ्या आकारात गणपती पाहायला मिळतो आणि त्या गणपतीच्या डाव्या बाजूला किंवा आपल्या उजव्या बाजूला बुद्धाची मूर्ती आहे, ती अर्धवट स्थितीत आहे. आणि गणपतीच्या उजव्या बाजूला म्हणजे आपल्या बाजूला सप्तमातृकांच्या मूर्ती आहे, अतिशय सुंदर मूर्ती आहे. गणपतीची मूर्ती बऱ्याच प्रमाणात शिल्लक आहे आणि सप्तमातृकांच्या मूर्ती सुद्धा बऱ्याच प्रमाणात शिल्लक आहे आणि बुद्धाच्या मूर्तीला मात्र बरीच पडझड झालेली आहे. म्हणजे अख्खा परिसर हा बौद्ध लेण्यांचा असून सुद्धा या ठिकाणी बुद्धाची मूर्ती जशी सुरक्षित असायला हवी तशी नाही. काय कारण असावं? एक तर बौद्ध धर्मामध्ये जेव्हा गणपतीचा स्वीकार झाला त्या काळामध्ये अशा तऱ्हेने बुद्धाचं स्थान दुय्यम झालं, त्यामुळे ही मूर्ती झाली असावी. आपण सुद्धा औरंगाबादला कधी गेला तर त्या ठिकाणी हे आपण पाहिलं तर लक्षात येईल की बुद्धाचं स्थान त्या गणपतीच्या लेण्यामध्ये दुय्यम आहे. हा जो गणपतीचा स्वीकार केला गेला हा तर महाराष्ट्रातला भाग आहे, कारण महाराष्ट्रात साधारणतः 1000 लेण्या आहेत, त्यातल्या 800 लेण्या ह्या बौद्ध लेण्या आहेत. पूर्ण भारतात 1200 लेण्या आहेत, त्या 1200 लेण्यापैकी 1000 लेण्या एकट्या महाराष्ट्रात आहेत आणि त्यातल्या 800 किंवा 700, काही लोक 700 म्हणतात, या बौद्ध लेण्या आहेत. आणि बाकी लेण्या ह्या जैन आहेत किंवा ज्याला आपण हिंदू लेण्या म्हणतो. हिंदू शब्द वापरत नाही आपले हे जे आहे पुरातत्व खात्याचे लोक, पण त्यांचं असं म्हणणं आहे की 8व्या शतकाच्या आधी किंवा 10व्या शतकाच्या आधी हिंदू धर्म शब्दच नव्हता, 11व्या शतकाच्या आधी. तर त्याच्या आधी ज्या तयार झालेल्या ज्या लेण्या आहेत त्याला ते ब्राह्मणी लेण्या म्हणतात. ती कैलास लेणं जे आहे आपल्या देवगिरीच्या किल्ल्याच्या थोडं पुढे आपण गेलो तर दिसतं आपल्याला ते कैलास लेणं सुद्धा त्याला ते कैलास लेणं म्हणतात, पण त्याला हिंदू लेणं म्हणत नाही, त्याला ब्राह्मणी लेणं म्हणतात. कारण त्यांचं म्हणणं आहे की हिंदू हा शब्दच 11व्या शतकातला आहे, त्याच्या आधीच्या लेण्याला कशाला हिंदू म्हणायचं. पण या इथल्या लेणीला सुद्धा गणपती लेणे म्हणतात, पण हिंदू लेणं कोणी म्हणत नाही, कारण बौद्धांनी त्याचा स्वीकार केला होता. हा स्वीकार साधारणतः 2000 वर्षापूर्वी आपल्या महाराष्ट्रात झाला होता.
त्यानंतर म्हणजे इतरही ठिकाणी आपल्याला बौद्ध लेण्यामध्ये गणपती दिसतात, दिसत नाही असं नाही, पण विशेषतः महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात त्या लेण्या असल्यामुळे इथे ठळकपणे गणपतीचं अस्तित्व दिसतं. पण नंतर मग भारताबाहेर जो बौद्ध धर्माचा प्रचार झाला त्यात पहिला देश नेपाळ आहे. या नेपाळमध्ये जेव्हा बौद्ध धर्माचा स्वीकार, गणपतीचा स्वीकार करण्यात आला तेव्हा गणपतीला चिरडताना तिथलं एक बोधिसत्व दाखवलेलं आहे. महाकाल नावाचा जो बोधिसत्व आहे ते महाकाल नावाचं स्थानिक दैवत आहे, त्याच्या पायाखाली गणपतीला चिरडताना दाखवला आहे. म्हणजे पहिल्यांदा गणपतीला विरोध बौद्ध धर्मात झाला होता याचा पुरातात्विक पुरावा हा आहे. नंतर मात्र तो स्वीकार केला गेला आणि त्यावर आधारित ते ग्रंथ तयार झाले. विशेषतः तिबेट, तुर्कस्तान, चीन हे जे देश आहे या देशामध्ये बौद्ध धर्म मोठ्या पसरला. त्या तारा, भ्रुकुटी, परमेश्वरी, अपराजिता आणि महाकाल या बौद्ध देवता ज्या आहेत त्या गणपतीवर पाय ठेवून उभ्या असलेल्या दाखवल्या आहेत. या सगळ्या देवतांचा उल्लेख केला. आणि तारा भ्रुकुटी सुद्धा, तारा भ्रुकुटी ही बोधिसत्वाची पत्नी असल्याचा उल्लेख बऱ्याच ठिकाणी येतो. अवलोकितेश्वराची पत्नी म्हणून तिचा उल्लेख येतो. तर अशा तऱ्हेने दैवतांची लग्न लावण्याचाही एक विचित्र प्रकार भक्तांनी नंतरच्या काळात केला. ही सगळी दैवत एकतर आता ज्याला आपण हिंदू म्हणतो या धर्मातून आलेली आहे. पूर्वी त्याला वैष्णव किंवा शैव किंवा शाक्त या धर्माच्या नावाने ओळखलं जात असे. नंतरच्या काळात जेव्हा हिंदू धर्माची जी काही मांडणी लोकांनी केली त्यात या सगळ्या संप्रदायाला, या सगळ्या धर्मांना संप्रदाय म्हटलं. म्हणजे वैष्णव धर्माला वैष्णव संप्रदाय म्हटलं गेलं, शाक्त धर्माला शाक्त संप्रदाय म्हटलं गेलं आणि शैव धर्माला शैव संप्रदाय म्हटलं गेलं. आणि हिंदू शब्द मोठा करण्याकरता ही मोठी रेष अशी काढण्याचा प्रयत्न हिंदू धर्माच्या समर्थकांनी केला. पण त्यामध्ये इथे गणपती हा चिरडला गेलेला दाखवला आहे. म्हणजे सुरुवातीला हा गणपतीला विरोध झाला होता, पण नंतर महायान पंथीयांनी मोठ्या प्रमाणात गणपतीचा स्वीकार केला. स्वीकार यासाठी केला की गणपतीला मानणारा एक मोठा भक्तांचा वर्ग त्यांना लाभला. ते बुद्धाला स्वीकारायला तयार होते पण गणपतीला नाकारायला तयार नव्हते. म्हणून गणपतीला स्वीकारण्याची जबाबदारी आता महायान पंथांवर आली. त्यांनी मग गणपतीच्या उपासनेसाठी काही मंत्र तयार केले, काही ग्रंथ तयार केले. गणपती हृदय नावाचा एक मंत्र तयार केला आणि त्या मंत्राच्या द्वारे गणपतीची उपासना सुरू केली. त्यामुळे गणपतीचा प्रवेश हा बौद्ध धर्मात अधिकृतपणे झाला. पण त्यातही स्वागत काही फारसं उत्साह झालं दिसत नाही, कारण जपानमध्ये तिथल्या ज्या बौद्ध परंपरेत गणपतीची जी माहिती आहे त्या माहितीमध्ये विनायक किंवा विघ्न विनाशकाचा विरोध अवलोकितेश्वर या बोधिसत्वांनी केल्याच्या कथा आहे, त्यांच्यात युद्ध झाल्याच्या कथा आहे.
केल्याच्या कथा आहे, त्यांच्यात युद्ध झाल्याच्या कथा आहे. असा आपल्याकडे परशुराम विरुद्ध गणपती असा संघर्ष आपल्या पुराणांनी रंगवला, तसा बौद्ध धर्मातल्या पुराणांनी किंवा त्यांच्या कथांनी, त्यांच्या ग्रंथांनी अवलोकितेश्वर आणि गणपतीच्या संघर्षाच्या कथा, त्याचं युद्ध आणि त्याचं शिर कापलं, विनायकाला संपवण्याच्या हेतूने त्याचं शिर कापून त्या ठिकाणी आपलं शिर त्यांनी बसवलं अवलोकितेश्वरांनी, अशी कथा आहे. आज आपल्या महाराष्ट्रात जे बौद्ध आहेत ते असं मानतात की गणपती हा अवलोकितेश्वर आहे आणि गणपती म्हणजे बुद्ध आहे, अशी विचित्र मांडणी आता चालू झाली आहे. या लोकांनी राहुल सांकृत्याच्या तारानाथ सारख्या अभ्यासकांनी, जे बौद्ध धर्माचे गाढे अभ्यासक आहेत, ते रीड डेव्हिड सारख्या एक अमेरिकन अभ्यासकांनी जे लिहून ठेवलं ते वाचायला पाहिजे खरं म्हटलं. म्हणजे तिथे जी दंतकथा आहे त्यात विनायकाला हरवण्याकरता अवलोकितेश्वराने स्त्रीरूप धारण केले, म्हणजे त्याला हरवण्याकरता स्त्रीरूप धारण केले आणि विनायकाने विघ्न निर्माण करू नये हा त्याचा उद्देश होता. कारण विनायक हा विघ्न निर्माण करणार आहे, विघ्नेश या अर्थाचं दैवत त्या ठिकाणी होतं. आणि हे दोघंही मग गणपती आणि अवलोकितेश्वर दोघेही बुद्ध महाविरोचनासारखे दिसू लागले. महाविरोचन हे बोधिसत्वाचं नाव आहे आणि त्याच्यासारखे दिसायला लागले आणि त्यामुळे तो संघर्ष संपला. म्हणजे संघर्ष संपवण्यासाठी अशा प्रकारच्या कथा सुद्धा तयार करण्यात आल्या. संघर्ष संपल्याचं दाखवण्याकरताही अशा प्रकारच्या कथा जपानी बौद्ध धर्मात तयार झाल्या. अमोघ वग्र या भारतीय पिता व सॉग्डियन मातेच्या पोटी जन्मलेल्या चिनी भिक्खूचा शिष्य हॅगवांग याने अवलोकितेश्वराच्या उपासनेसाठी रेह आणि गणपतीसाठी गाह या बीजाक्षराची निर्मिती केली. म्हणजे तंत्र संप्रदायामध्ये जी बीजाक्षर असतात अशा प्रकारची बीजाक्षर या दैवताला स्वीकारण्याकरता केली आणि मग त्या बीजमंत्रांनी जपानी बौद्ध धर्मात गणपतीचा स्वीकार झाला. गणपतीची सूत्र तयार झाली. गणपती हृदया नावाने प्रसिद्ध अशी स्तोत्र तयार झाली. तर त्यात एक स्तोत्र जे आहे त्यात असं म्हटलं आहे, नमो भगवते आर्य महागणपती हृदया नमो रत्नात्रयाया, अशा तऱ्हेने रत्न म्हणून त्याचा स्वीकार केला गेला. गणपती हृदया जी आहे ती एक मुखा द्विभुजावरत अभया नृत्यासना अशा अवस्थेत आहे. म्हणजे एका मुखाची, तिला एक मुख आहे, दोन हात आहेत, तिचा एक हात वरण म्हणजे असा तुम्हाला वरदान देणारा आणि दुसरा अभय मुद्रेत आहे. ते नृत्य करताना दिसते. तिबेटी परंपरेत स्नी पो या नावाने तिला ओळखलं जातं. काही ठिकाणी फांग फा सोंग क्यो दापो, विचित्र उच्चार आहे. तर अशा तऱ्हेने तिबेटी परंपरेत गणपतीला स्वीकारलं गेलं आणि तंत्र संप्रदायाचा प्रभाव सगळ्या धर्मावर असल्यामुळे विदेशामध्ये सुद्धा तो संप्रदाय पसरला. तेव्हा गजमुख गणपती हा लोकप्रिय झाला आणि त्यातूनच औरंगाबाद लेण्यातला गणपती हा प्रस्थापित झाला असावा असा एक तर्क आहे. दुसरा एक लेख आहे या पुस्तकामध्ये, चीनी गणपती कांगेटेन. हा कांगेटेन आहे युगल गणपती आहे, म्हणजे स्त्री आणि पुरुष या दोन्ही रूपात हा आहे आणि दोन्ही जी ती त्याची रूप आहे नग्न आहे आणि नुसती नग्न नाही, त्यांच्या शरीर संबंध चालू असल्याचं चित्रण आणि शिल्पांकन या कांगेटेन नावाच्या गणपतीचं आहे. तर हा जो गणपती आहे व्यापाऱ्यांचा अतिशय लोकप्रिय गणपती. व्यापारी संकुल ज्या ज्या ठिकाणी असतात चीन किंवा जपानमध्ये, त्या त्या ठिकाणी कांगेकेन नावाच्या गणपतीचा ती मूर्ती किंवा मंदिर असतं. तर तिथे काही राजांनी त्याला स्वीकारलं आणि मग त्याच्या कथा तयार केल्या तिथल्या विद्वान लोकांनी. एकमेकांना मिठी मारण्याचं हे जे स्वरूप आहे गणपतीचं, कांगेटेनचं रूप, ते सुख आणि समृद्धीचं प्रतीक आहे असं तांत्रिक बौद्ध धर्म मानतो. त्याला शॉर्ट अँड नावाने सुद्धा ओळखलं जातं. आपण तिथे जो गेला जपानच्या चीनमध्ये तर आपल्याला चौकात सुद्धा अशा या गणपतीच्या मूर्ती आढळतात. आणि याचं जे मूळ आहे त्याबद्दल एक जी माहिती अभ्यासकांनी सांगितली आहे त्यानुसार इसवी सनाच्या 8व्या 9व्या शतकात जपानी बौद्ध मंदिरामध्ये एक दुय्यम देवता म्हणून कांगेटेनचा समावेश झाला. पहिल्यांदा दुय्यम देवता म्हणून तिला बाजूला ठेवलं गेलं. जसं जैनांमध्ये तीर्थंकराच्या मंदिराच्या बाहेर दुय्यम देवता म्हणून यक्षांची स्थापना केली जाते, तशा प्रकारे गणपतीला बाहेर ठेवण्यात आलं. शिंगॉन नावाचा बौद्ध संप्रदाय जो आहे त्यात कुकाई नावाचा एक जो विद्वान होता त्याचा काळ 8वं शतक, 8वं ते 9वं शतक मानला गेलाय. त्याच्यामुळे अशा तऱ्हेने गणपतीचा स्वीकार हा चीनमध्ये केला गेला. रेशीम मार्गाने जे व्यापार करणारे व्यापारी होते त्यांनी आपला आराध्य दैवत म्हणून गणेशाची मूर्ती तयार केली आणि मग बौद्ध धर्मात त्याचा स्वीकार झाला. जपानमध्ये अशा तऱ्हेने हा कांगेटेन गेला. तो शिगॉन नावाचा एक बौद्ध संप्रदाय आहे, त्यातलं महत्वाचं दैवत आहे. तर हा जो दैवत आहे, हे जे दैवत आहे त्याला विरोध सुद्धा तत्कालीन राजांनी केला. अमोघ वज्र नावाचा जो 8व्या शतकातला गुरु होता त्यांनी डायशोटेन कांगी सोशिन विनायक हो असा एक ग्रंथ लिहिला. त्या ग्रंथामध्ये बौद्ध धर्मामध्ये गणपतीचं काय महत्व आहे ते सांगितलं आणि त्याच्या रूपाबद्दलही विस्तृत वर्णन केलं आहे. दुष्ट शक्तीने नष्ट करणारा आणि सुष्टांना मदत करणारा, ऐश्वर आणि मुबलक अन्न प्रदान करणारा म्हणून या कांगीटेनचा उल्लेख त्यांनी केला. याच्या पूजाविधीबद्दल इसवी सनाच्या 9व्या शतकामध्ये चिहेय लो या लेखकाने शो कांगीटेनचा पूजाविधी सांगितलाय. पुढे मग त्याच्या आधी आणखी बोधी ऋषी नावाचा एक जो ग्रंथकार आहे त्यांनी 7व्या शतकात किंवा 8व्या शतकातला तो मानला गेला. त्यांनी विनायकाचे वर्णन दोन ग्रंथामध्ये केले. एकामध्ये विनायक एका मंत्राचे उच्चार दैवते राक्षसाच्या समूहाला शिकवत असल्याचं वर्णन आहे. तर दायशिटो कांगी सोशील विनायका हो हा ग्रंथ सुद्धा अतिशय महत्वाचा आहे की हा आपल्याला शुभंकर सिंह नावाचा एक आणखी लेखकाचा उल्लेख येतो. त्यांनी कांगे त्यांचं जे काही वर्णन आहे त्याचा मंत्र तयार केला, मूर्तिविधान तयार केलं आणि पूजाविधी सुद्धा विस्तृतपणे केले. अमोघ वज्र हा अतिशय महत्वाचा आणि त्याच्यानंतर अतिगुप्त नावाच्या विद्वानांनी अशा तऱ्हेचे मंत्र तयार केल्याचा उल्लेख सापडतो. तर कांगीटेन हा जो आहे त्याचा शिव आणि हिंदू राजा विनायक याच्याशी असलेलं जे काही साधर्म्य आहे ते अवलोकितेश्वराशी असल्याचं या सगळ्या ग्रंथकारांनी आपापल्या ग्रंथामध्ये लिहिलं आहे. त्याच्याबद्दलच्या अनेक आख्यायिका आहेत, त्या आख्यायिकांचा उल्लेख या ठिकाणी केला. त्याचा परामर्श घेणं आता काही आवश्यक वाटत नाही मला. ज्यांना शक्य आहे त्यांनी पुस्तक वाचावं. आणि अशा तऱ्हेने बौद्ध धर्मामध्ये कांगीटेनचा स्वीकार कसा झाला आणि ज्या जपानी राजांनी त्याचा विरोध केला त्या राजांचा उल्लेख या ठिकाणी केलाय. त्याचसोबत सरस्वती जी जी मातृदेवता आहे, जी आपण यापूर्वी पाहिलं की इराणमध्ये ती आहे, अनाहितेचं ते भारतीय रूप आहे आणि मग जैनाने स्वीकारली, बौद्धाने स्वीकारली आणि नंतरच्या काळात अनेकांनी स्वीकारली. तर तिला बेंटेन या नावाने ओळखलं जातं जपानी धर्मामध्ये, बौद्ध धर्मामध्ये, आणि तिचा उल्लेख इजानामी असा केला गेला आहे. ते पूर्ण कथा या ठिकाणी दिलेली आहे. फुजी नावाने प्रसिद्ध असलेली प्राचीन मातृदेवता आजी, पूर्वज आणि पवित्र पर्वत माता म्हणून पूजित असे. युकेबिशी नावाची एक अन्नदेवता होती, इजुन नावाची एक आनंदोत्सवाची देवता होती. या सगळ्या देवतांचा संबंध अमातेरसू या देवतेशी आला. पुढे मग बेंटेन नावाची मातृदेवता तयार झाली. अशा तऱ्हेने भारतात जी तारा आहे ती जपानमध्ये पूजनीय आहे, तिबेटमध्ये ती बदलून गेली, चीनमध्ये बिक्सिया युआनजिन चांगो फेंगो फाओ गाओमेहा सिवांगू क्वानिंग माकुमा तू नुआनुगुआ नुगुआ तीन हाऊ सिहाऊ याओजी अनेक मातृदेवता त्या ठिकाणी आहे. त्या मातृदेवतांमध्ये अशा तऱ्हेने बेंटेनला महत्वाचं स्थान मिळालं. आपल्याकडे सरस्वतीच्या हाती वीणा असते, तसं तिच्या हाती सुद्धा तशाच प्रकारचं एक वाद्य असतं, पण एका हातात शस्त्र असतात, म्हणजे ती युद्धदेवता सुद्धा आहे. आपल्या भारतातल्या सरस्वतीला कोणी युद्धदेवता म्हणत नाही, तिला विद्येची देवता म्हणतात. पण त्या ठिकाणी बेंटेन नावाची जी सरस्वती आहे ती मात्र युद्धदेवता सुद्धा आहे. इराणमध्ये सुद्धा अनाहिता ही युद्धदेवता आहे, पाण्याची देवता आहे आणि विद्येची सुद्धा देवता आहे. तशा तऱ्हेने विनायकी आणि गणेशी ह्या ज्या मातृदेवता आहेत तशाच प्रकारच्या मातृदेवता या बौद्ध धर्मात स्वीकारल्या गेल्या. विनायकीचा सुद्धा स्वीकार केला गेला. विनायकीवर आपण केव्हा तरी नंतर चर्चा करू. जैनाने स्वीकारला, बौद्धाने स्वीकारला आणि आपल्याकडे पुणे जिल्ह्यामध्ये पुणे सोलापूर रस्त्यावर यवत नावाचं गाव आहे, तिथे भुलेश्वर मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये 3 ते 4 असे पॅनल हे विनायकीचे आहे. ती लक्ष्मी सोबत आणि सरस्वती सोबत दाखवलेली आहे. लक्ष्मी आणि सरस्वती यांच्यासोबत विनायकी हिची उपासना त्या ठिकाणी प्रचलित असावी. कॉनिन नावाची जी देवता आहे, चीनी जपानी मातृदेवता, ती सुद्धा स्त्रीरूप गणपती आहे. गणपतीचं स्त्रीरूप जिला विनायकी म्हणता येईल. आणि शॉतेन नावाची जी मातृदेवता आहे ती सुद्धा स्त्रीरूपी गणपती आहे. अशा तऱ्हेने गणपती पुरुष रूपी आणि स्त्री रूपी अशा दोन्ही पद्धतीने बौद्धाने स्वीकारला आणि नेपाळपासून त्याचा प्रवास सुरू झाला. तो अगदी चीन, जपानपर्यंत, पुढे मग थायलंड किंवा ज्या ज्या ठिकाणी बौद्ध धर्म गेला त्या त्या ठिकाणी गणपती दोन्ही रूपं गेली आणि त्या त्या रूपांची पूजा करण्याची जी पद्धत आहे त्याचे मंत्र आणि विधी त्याविषयीचे ग्रंथ निर्माण झाले. आजही आपण गेला जपान आणि चीनमध्ये, त्या थायलंडमध्ये सुद्धा ते गणपती अतिशय महत्वाची देवता आहे. म्हणून आता गणपती बौद्ध देवता आहे असं सांगण्याचा प्रयत्न काही विद्वान आता करतायत. तर त्यांच्या या प्रयत्नाला कितपत यश येईल हा भाग वेगळा, कारण प्रसार माध्यम आता प्रभावी आहे, समाज माध्यमाच्या द्वारे ही मांडणी चालू आहे. पण या मांडणीतून त्यांची फसवणूक होण्याची शक्यता आहे, कारण जातक कथामध्ये गणपती नाही किंवा त्रिपिटकामध्ये गणपती नाही किंवा जे जे काही बौद्ध ग्रंथ आहेत धम्मपदामध्ये गणपती नाही किंवा अश्वघोषांनी जे बुद्ध चरित्र लिहिलं त्यातही गणपती नाही. म्हणजे सुरुवातीच्या ग्रंथामध्ये कुठेही गणपतीला स्थान असल्याचं दिसत नाही. पण जसा गणपतीचा संप्रदाय वाढला तसतसा बौद्धांमध्ये त्याचा स्वीकार केला गेला. हे एक ऐतिहासिक वास्तव आहे, याचा विचार आपण करायला पाहिजे. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.